पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोटूशा यूट्यूब चॅनलवरती. ना काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूच वास. आता सबस्क्राईब हो करून जा आपल्या चॅनलचा आपणच हिरो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि माझ्या छोट्याशा ब्लॉगला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आज आपण सकाळी जाणार आहेत. आज माहीत नाही कुठे जाणार आहेत, अजून प्लॅन नाही आपला आहे, बघू. हिला सोडायचे आहे तिच्या मामाच्या गावाला. अरुणा कुठे जाणार आहे? मामाच्या गावाला. शैलेश भाई पण आहे, त्याला आलाय ताप, तर तो जाणार आहे दवाखान्यात आणि मी जाणार आहे, मी आणि अविदादा. अविदादाची पण तयारी झालेली आहे. आता काय म्हणजे आतमध्ये घुसायची गरज नाही आता, बरोबर ना? तर चला ठीक आहे, आपण आता काय निघूया लगेच. आपल्याकडे आहेत दोन गाड्या. तर काय सांगू तुम्हाला आता काय झालं माहीत आहे का? गेलो तिथं घरावर, म्हणजे अविदादाच्या घरावर तिथं, आणि खूप आज पाऊस पण आहे, म्हणजे पाऊस थोडा थोडा आहे पण थंडी जरा वाजत येते ना, त्याच्यामुळे आपण हुड्या आणायला आलो. आणि सगळ्यांचा एक प्रश्न होता की तुझ्याकडे कोणता फोन आहे, कोणता फोन आहे. ते बघा माझ्याकडे मित्रांनो iPhone 15 हा फोन आहे. मित्रांनो, सगळेजण सांगत होते कोणता फोन आहे, तर या फोनने मी ब्लॉग बनवतो. तर सो काहीच आता डायरेक्ट घेतो आणि फुम. तर कसं आहे ना मित्रांनो, आज आमचा काम आहे कुठं? आता आम्ही हे रोडला आहेत. काय आपला रोडला आलो, दांडवळ ते घाणवळ. आता असं आम्ही जाऊ बेरिस्तेवरून, काय रे ते आपला पिंपळपाड्यावरून आणि तुळ्याच्या पाडा डायरेक्ट मग आपल्या दुकानावर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही लोकेशन बघा, किती भारी लोकेशन आहे. वाव, असा नवीन नवीन आला ना का लोकेशन जरा मस्त बघायला वाटत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही पण नक्कीच सांगा मला. हे बघा इकडं, हे बघा इथं, इथून पण तोरंगण गाव दिसेल तुम्हाला. हा बघा, दिसला का मित्रांनो तोरंगण गाव? इकडं पण आहे. हे बघा इकडं हा आपला मोखाडा तालुका, त्याच्यानंतर हा इकडं इकडं नाशिक जिल्ह्यात येतं आणि इकडं आपला पालघर जिल्हा, आपली बाउंड्री आहे ही. इकडे अनिल माती, तिकडं लोकेशन पण काय भारी आहे, वाव. आणि मित्रांनो सगळ्यांना सांगा तू का तुम्ही म्हणजे भरपूर जणांनी कमेंट केला होता का फोन कोणता आहे, फोन कोणता आहे. तर माझ्याकडे फोन iPhone 15 आहे. iPhone 15मध्ये रील्स आपण बनवतो. कसा आधी पण, सॉरी रील्स नाही ब्लॉग बनवतो. कसं आधी पण चालू केला असता आपण, पण कसा तेवढ्यात आपली एवढी क्लॅरिटी नव्हती ना आपल्याकडे, म्हणून मग थोडे दिवस थांबलेला. आता चालू केला मित्रांनो, सपोर्ट करत राहा. अविदादा पण आपल्यासोबतच. हेल्मेट वगैरे आम्ही रेनकोट वगैरे घालून सोबत, कारण की पावसाचं वातावरण होतं ना मित्रांनो, म्हणून त्यासाठी. आता आपण आहेत हिरवा ह्या गावामध्ये. जर म्हणजे आमचा एक मित्र होता तर भेटायचा होता, पण त्याच्या घरात लॉक आहेत, आता काय करू. आता सीधा आपण पुढच्या रोडला चालू. तर हे बघा गाव बघून घ्या, इकडं पण लोकेशन खूप छान मला वाटलं. तर मित्रांनो जे कोणी हिरव्याचे असतील बघणारे, जे कोणी हिरव्यावरून व्हिडिओ बघत आहेत तर सांगा आमचा गाव, अशी एक कमेंट करा बस. आणि एक चॅनलला सबस्क्राईब पण करून जा जे नवीन आलेत ते. तुमचा एक सबस्क्राईब आपल्यासाठी सोन्यावरून पिवळा आहे मित्रांनो. तर हे बघा गाव किती छान प्रकारे, लोकेशन पण वाव मस्त आहे ना. कोणाकोणाला गाव आवडला ना की मला कमेंट करून सांगा मित्रांनो. तर मित्रांनो काय सांगू तुम्हाला, फार भारी लोकेशन बघायला वाटत आहे. बघा ना लोकेशन, काय लोकेशन आहे साला, वाव.
आयला स्वतः. तर हा बघा मित्रांनो, हा आहे तुळ्याचा पाडा. इथं आहे तुळ्याचा पाडा. हा पण गाव आहे. काय सांगू तुम्हाला बघा, नवीन नवीन गाव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला काय फिरायचंच आहे, आम्ही फिरायचंच काम करतो. आता आपण थांबलेलो आहे नाशिक रोड ते जव्हार रोड हा रोड आहे. तर इथे एक हॉटेल आहे बघा, बघून घ्या तुम्ही हॉटेल. इथून जरा दिसत नाही तुम्हाला, मी इकडनं दाखवतो. तर जेव्हा मी कॉलेजला मित्रांनो होतो ना, तेव्हा म्हणजे ना मी इथंच राहत होतो. सॉरी, इथं म्हणजे तिकडे राहत होतो, पण तिकडनं मग आम्ही वडापाव वगैरे खायला, कारण ते इथला वडापाव आणि चहा ना खूप फेमस आहे. तर आता आपण चहा पिण्यासाठी थांबलोय, कारण आता पावसाचं पण वातावरण हे बघा कसं पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे अभिदादा पण तिकडे आहे. अभिदादाला त्याचा मित्र भेटलेला आहे, तर ते दोघं बोलतायत आता काय करायचं. तर गाईच आता आपण मस्तपैकी चहा वगैरे घेऊ इथं, तोपर्यंत थोडा वेळ आपण थांबणार आहे. तर बघा आपण आता मागवलेला आहे चहा, गाडी पण आपण लावलेली आहे तिथं. हे बघा चहा मागवला आता. इथं पण मित्रच आहे आपला विशाल भाई. हे बघा चहा वगैरे. काय मावी दादा कसा वाटता?
चहाची.
काय आपण काय करायला आलो इथं?
हा.
काय करायला आलोय?
इथे गेलो तर आम्ही दोन तीन गावांना भेट दिलं.
हा मग
मग झाली जरा दोन तीन मित्रांची ओळख.
असा.
चार पाच रील्स वाले भेटले.
पण मी तर नव्हतो, मी पण होतो तुझ्यासोबत, मला तर नाही भेटला.
बघू नाही नाही ना, होता ना SACHIN BHOVAR होता ना.
हो का?
पण आम्हाला मित्रांना गोसा पण भेटलाच नाही आम्हाला.
असा.
मग मग आता इथून डायरेक्ट दुकानावर.
चटणी पण बघून घ्या मित्रांनो कशी चटणी आहे. वा, हे बघा चटणी म्हणजे सांगा ना, वडापावची टेस्ट इथं चांगली राहते मस्तपैकी. पण आम्हाला चहाच प्यायचा आहे, भूक लागलेली नाही ना. का मित्रांनो, हा आपला मित्र आहे विशाल, तर यांचा धाबा आहे. तर जरा माहिती दे वडापाव वगैरे कसे भेटतात, काय कसा काय.
वडापाव चांगले आहेत. आपल्या
टेस्ट आम्हाला पण आवडते, म्हणून आज चहा आणि वडापाव आम्हाला खूप छान वाटतो इथला. तर काय काय भेटत त्यात एवढा सांग.
चहा, वडापाव, मिसळपाव.
एवढाच का?
हो.
तर चालेल मित्रांनो, जर तुम्ही येत असाल दुकानावर तर या यांच्या धाब्यावर. खूप म्हणजे भारी चहा आणि वडापाव मिसळपाव खूप छान भेटतं, क्वालिटी खूप छान. हे बघा गाड्या पण खूप इथं थांबतात सध्या, थोडा गर्दी कमी आहे, नाहीतर ना मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, इथं खूप गर्दी असते, इथं गाड्या लावायला पण जागा राहत नाही, एवढा म्हणजे फेमस आहे हा हॉटेल. तर बघा रस्ता पण तुम्ही बघून घ्या. तर चला आपले मित्र आता प्यायला लागले चहा, आपण पण आपली वाट बघत आहेत ना, तर आपण पण पेन घेऊया आता चहा. अभि दादा काय मा चहा प्या ना आता,
चहा तर पियेल नाही, पण मग जाम फेमस आहे, आम्ही कधी येतो इथं.
एकदा पेन पाहू बरं चहा पण. वाव, खूप सुंदर चहा आहे.
विशाल भावा, चहा मस्त वाटला रे, मस्त आहे चहा,
एक घोट घोट एक घोट घोट लगेच तरतरी आले.
एक नंबर ना चहा,
मग एकच घोट पिला तरी तरतरी आले.
एनर्जीवाला चहा आहे मित्रांनो, तुम्ही पण नक्कीच या प्यायला.
पण ह्या किंवा
संजय भावा, कसा वाटला तुला चहा? खूप छान ना? <laughs> तुम्ही पण या मित्रांनो नक्की. तुम्हाला काय सांगू आता, फायनली आपण ना आपल्या दुकानावर पोहोचलेलो आहे. शैलेश भाईनी काय भुजिंग बिजिंग मस्त तळून ठेवली, ते कस्टमर पण आलेले आहेत भाई लोक दुकानावर. तर शैलेश सर, तुम्हाला भुजिंग तळून कसं वाटतं?
हाय गाईस, या भजी खायला दुकानावर.
हां, thank you thank you. इथं आमच्या इकडे देवी बसवलंय. हाय, कशी चाळ करायला लागलाय पोरा. याला बोलता नाही येता का? बोलता नाही येत, ऐकू नाही येत. पण जाम मस्ती करत हो, काय सांगू. हे बघा, इथं आमच्या इथं देवी बसवलंय आमच्या इथं, म्हणजे जवळ फाट्यावर. ओ my God, location पण जाम गर्दी होती, आता खाली खाली झाले, काय सांगू तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघा, आमच्या बहिणी आहेत, एक दया भाभी आणि एक डॉली चायवाला.
गप्प बस. अरे काय दाखवू नको हा.
डॉली चायवाला,
नाही, तू मुदामून फोन असा करत आहे.
दया भाभी मुदामून युट्यूबला पाय डायरेक्ट.
आयफोन असला म्हणजे काय?
इकडे पाय, इकडे पाय एक बार.
दादा, तू चा करू नको.
तू पाय आता डायरेक्ट युट्यूबलाच फेमस.
काय नाही, तर तुझा आयफोन दाखवतोय आम्हाला. नवीन घेतला तो.
दया भाभी, बाय, काहीतरी दोन शब्द बोला आपल्यासाठी.
जा ना. नाही बाबा.
डॉली चायवाले, कसे तुम्ही चहा बनवता ते सांगा जरा आम्हाला.
याला आपल्याला नाही येत चहा.
<laughs> सांगा जरा, सांगा.
नाही येत चहा.
तुम्ही वडापाव पण बनवता, कसे बनवता सांगा जरा थोडा.
वडापाव पण मला नाही येत.
येतो येतो, सांगा.
अरे दादा, जा ना तिकडं.
इकडे दया भाभी,
अरे मूर्ख.
तुम्हाला
तिला दाखवा ना ते, तिला दाखवा ना.
दया भाभी.
तिला दाखवा पण आलाय.
तर बघितला मित्रांनो कसा मस्करी आम्ही करतो. काय मग तुम्हाला काय थोडीशी तुमची इंटरव्ह्यू घ्यायची होती, तर काय जरा माहिती द्या.
काय इंटरव्ह्यू काय?
तुम्ही चहा वगैरे कसा बनवता ते सांगा एक बार दया भाभी.
नाही येत आम्हाला. आपल्याला नाही येत काय.